प्रकाश टाकणारं विशेषत्वानं तयार केलेलं स्मारक टपाल तिकीट आणि नाणं प्रकाशित करतील आणि सभेला संबोधित करतील. संघाकडून या कार्यक्रमाला सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे उपस्थित राहणार आहेत. सकाळी 10:30 वाजता नवी दिल्लीतील डॉक्टर आंबेडकर आंतरराष्ट्रीय केंद्रात हा समारंभ पार पडणार आहे. Ladki bahin योजनेतील बोगस लाभार्थी शोधण्यासाठी आता eKYC सुरू करण्यात आलेली आहे. मात्र ही eKYC फक्त योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचीच नाही, तर लग्न झालं असेल तर पतीची KYC करावी लागणार आहे आणि लग्न झालं नसेल तर वडिलांची सुद्धा eKYC करावी लागणार आहे. त्यामुळे आता लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांचं उत्पन्न हे फक्त त्यांच्याच खात्यातून कळणार नाही, तर पती किंवा वडिलांच्या बँक खात्याची तपासणी केली जाणार आहे. यातून अनेक महिला लाभार्थी घटण्याची शक्यता आहे. 247 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायती अशा 289 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर झालाय. 1 जुलै 2025 पर्यंत तयार झालेली विधानसभेची मतदार यादी वापरली जाणार आहे. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीला मतदार यादीत नसलेल्या नावांसाठी या कार्यक्रमात नवी नोंदणी करता येणार नाही. केवळ प्रभागनिहाय यादीतील त्रुटींवर आक्षेप घेता येईल. Saamana च्या अग्रलेखात लडाखमधील पर्यावरणवादी कार्यकर्ते Sonam wangchuk यांचा लोकमान्य लडाखचे गांधी असा उल्लेख करण्यात आलाय. लडाखमधील तरुणांच्या मनातली आग पाहून भारतातले हुकुमशहा घाबरले, लटपटू लागले अशी टीका Saamana नं केली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया Saamana मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. पर्यावरणवादी सामाजिक कार्यकर्ते जगमान्य तसंच लोकमान्य Sonam wangchuk यांना सरकारनं अटक केली. Sonam wangchuk यांचे पाकिस्तानशी संबंध असल्याचं आता Ladakh Police महासंचालक Jamwal यांनी जाहीर केलंय. Wangchuk यांच्या पत्नी Gitanjali यांनी तर सरकारच्या खोटेपणाचा बुरखाच फाडला. त्यांनी सांगितलं की Wangchuk यांचा पाकिस्तान दौरा हा संयुक्त राष्ट्राच्या परिषदेचा भाग होता. Wangchuk यांना आता सरळ राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक केली, हा मोदी सरकारचा भित्रेपणा आहे. लडाखमधील तरुणांच्या मनातली आग पाहून भारतातील हुकुमशहा घाबरलेत, लटपटू लागले आणि त्यांनी गांधीवादी Wangchuk यांना अटक केली. ब्रिटिशांनी यापेक्षा वेगळं काय केलं होतं? पुढची बातमी बघूयात. Eknath shindeंच्या शिवसेनेचा यंदाचा Dussehra melava हा आझाद मैदानाऐवजी गोरेगावच्या Nesco center मध्ये होणार आहे. उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. मात्र केवळ MMR क्षेत्रातील शिवसैनिकांसाठीच हा मेळावा मर्यादित असेल, त्यामुळे या मेळाव्यात राज्यभरातील पदाधिकारी आणि शिवसैनिक हजर राहणार नाहीत. दरम्यान यंदाच्या मेळाव्यात शेतकरी आणि पूरग्रस्तांसाठी शिवसेनेकडून निधी संकलित करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व पदाधिकारी पूरग्रस्त भागात मदत करणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी दिली आहे.
Dussehra melava जो आहे, जो परंपरा आहे ती आम्ही नेस्कोमध्ये त्या ठिकाणी Dussehra melava करू आणि हा Dussehra melava जो आहे शेतकऱ्यांसाठी आम्ही खऱ्या अर्थाने पूर्णपणे ही कार्यकर्त्यांची फौज आणि मदतीचा पूर्णपणे जे काही मदत जी आहे ती त्यांना देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
मुंबईत गेल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसानंतरही Shivaji park मध्ये Dussehra melava घेण्याच्या निर्णयावर ठाकरेंची शिवसेना ठाम आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा Dussehra melava हा परंपरेनुसार Shivaji park मध्येच होतो, पण गेल्या आठवड्यात झालेल्या पावसानं Shivaji park मध्ये खूपच चिखल झालाय. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं दसरा मेळाव्यासाठी Shivaji park मैदानात पाण्याचा निचरा आणि गवताची छाटणी अशी तयारी करण्यात येते. यंदाच्या मराठवाड्यातील दसरा मेळाव्यावर अतिवृष्टीचं सावट आहे. मराठवाड्याला अतिवृष्टीनं झोडपून काढलंय, त्यामुळे भाजपच्या नेत्या आणि पर्यावरण मंत्री Pankaja munde यांनी यंदाचा Dussehra melava साधेपणानं साजरा करण्याचा निर्णय घेतला. तर दसरा मेळाव्यासाठी येत असताना चणाडाळ, गूळ आणि कणिक सोबत आणून भगवान बाबाचरणी अर्पण करण्याचं आवाहनही Pankaja mundeंनी केलंय. दुसरीकडे मराठा आंदोलक Manoj jarange यांचाही बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र नारायणगडावर होणारा Dussehra melava साध्या पद्धतीनं साजरा करण्याचा निर्णय घेतलाय.
हा Dussehra melava जरी आपण म्हणत असलो तरी हा मेळावा नाही, ही कुठली सभा नाही, ही आहे परंपरा. जी परंपरा भगवान बाबांनी सुरू केली, ज्या परंपरेमध्ये अनेक लोक सहभागी झाले, आपल्या मुंडे साहेबांनी त्या परंपरेला एका परमोच्च बिंदूपर्यंत केलं. त्यांच्यानंतर तुमच्या आग्रहास्तव ती परंपरा अनेक संघर्षानंतर मी राखून ठेवली. माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत मी ही परंपरा खंडित होऊ देणार नाही.
तर Pankaja munde यांनी या दसरा मेळाव्यावर नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण बघूयात.
आपण सर्वजण येत असताना आपण ज्या गाडीमध्ये ज्या वाहनामध्ये येतात आपल्याला जसं जमेल तसं पुरणपोळीला काय लागतं, चण्याची डाळ लागते, गव्हाचं पीठ लागतं आणि गूळ लागतो. जे काही आपल्याला जमेल ते यथास्थान आपल्या बरोबर आणावं, भगवान बाबांच्या चरणी अर्पण करावं. आम्ही त्या गावांमध्ये पोचतं करू ज्या गावांमध्ये दसऱ्याला पुरणपोळी त्यांना मिळणार नाही, पावसामुळे त्यांची अडचण झाली आहे. आपल्या भगवान बाबांचा प्रसाद म्हणून आपण लोकांसाठी या परिस्थितीत करण्याचा एक योग आहे. जरूर आपण माझी ही विनंतीला मान द्या.
Gopichand padalkarांची बेताल वक्तव्य महाराष्ट्रासाठी काही नवीन नाहीयेत. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी तंबी देऊनही Gopichand padalkar यांची पुन्हा एकदा जीभ घसरली. मागच्या वेळी Jayant patil यांच्यावर खालच्या भाषेत टीका केल्यावर मुख्यमंत्र्यांनी पडळकरांचे कान टोचले होते. मात्र मुख्यमंत्र्यांचा सल्ला धुडकावून सांगलीतील मेळाव्यात पुन्हा एकदा Gopichand padalkarांनी बेताल वक्तव्य केलं. मंगळसूत्र चोरीच्या आरोपांवर बोलताना Gopichand padalkarांनी पुन्हा Jayant पाटलांना लक्ष्य केलंय.
अरे बड़ी से बड़ी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, अरे बड़ी से बड़ी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, तू कोशिश भी मत करना तेरी उम्र जाएगी मुझे गिराने में. तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना.
सध्या राजकारणात घाणेरडी प्रथा सुरू झालेली आहे, ही लोकांनी संपवली पाहिजे असं मत आता Aditya thackeray व्यक्त केलंय. राजकारणाचा स्तर कुठेतरी खाली चाललेला आहे. पडळकरांच्या वक्तव्यावर Aditya thackeray प्रतिक्रिया दिली. राजकारणात विरोधक असू शकतात, पण कोणती भाषा, कोणत्या प्रकारची भाषा आपण वापरतोय असं म्हणत Aditya thackeray हल्लाबोल केला. तर लक्ष भरकटवण्यासाठी सगळे प्रयत्न सुरू आहेत असा सुद्धा आरोप त्यांनी केलेला आहे. शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
राजकारणात विरोधक असू शकतात, राजकारणात वेगळ्या वेगळ्या विचारसरणी असू शकतात, पण कुठच्या प्रकारची भाषा आणि काय आपण नेमकं पाहतोय. पण तरी तुम्हाला सांगतो, हे सगळं जे काही चाललंय ते एकाच ह्याच्यावरनं लक्ष भरकटवण्यासाठी चाललेलं आहे. शेतकऱ्यांना जी मदत मिळाली पाहिजे. विचित्र आता कॉन्ट्रोवर्सीज असतील, एकामेकांना शिवीगाळ असेल, हे सगळं कशासाठी होतंय? कारण आपण त्याची चर्चा करू आणि शेतकऱ्यांना विसरू, हे झालं नाही पाहिजे.
वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या पडळकरांमागे फडणवीसांची फूस आहे का असा सवाल राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते अंकुश काकडेंनी केलाय.
पडळकर अतिशय खालच्या पातळीवरती जाऊन जयंतरावांवरती टीका करतात, त्यांच्या कुटुंबावरती टीका करतात. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांना सवाल आहे की अशा प्रकारची वक्तव्य करणारा माणूस तुम्हाला तुमच्या पक्षामध्ये चालतो का? आम्हाला तरी असं वाटतं की या सगळ्या पाठीमागे तुमची फूस आहे.
आत्ताची एक महत्त्वाची अपडेट येते, बघूयात. मनोरमा खेडकर यांना अटकपूर्व अंतरिम जामीन मंजूर झालेला आहे. ट्रक चालकाच्या अपहरण प्रकरणात वादग्रस्त IPS अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांना बेलापूर न्यायालयानं अटकपूर्व अंतरिम जामीन मंजूर केलेला आहे. मंगळवारी त्यांनी बेलापूर न्यायालयात हजर राहून जामिनासाठी अर्ज केला असता न्यायालयानं त्यांना 13 ऑक्टोबर पर्यंतचा दिलासा आता दिलेला आहे. आपले प्रतिनिधी विनायक पाटील या संदर्भात अधिक माहिती देतील. विनायक,
आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसापासून आहे ते आरोपी दिलीप खेडकर आणि त्यांची पत्नी आहे मनोरमा खेडकर हे फरार होते. मात्र न्यायालयाने काल आहे ते मनोरमा खेडकर यांना अंतरिम अटकपूर्व जामीन आहे तो मंजूर केलेला आहे. ट्रक चालक अपहरण प्रकरणामध्ये आहे ते हा प्रकार घडलेला होता. दिलीप खेडकर आणि प्रफुल्ल साळुंके हे दोन मेन आरोपी आहेत, त्यांना अटक करण्यासाठी नवी मुंबई पोलीस हे पुण्याला गेले असता या तपासामध्ये आहे तो मनोरमा खेडकर आहे तो यांनी अडथळा निर्माण केला होता. त्यांनी घरामध्ये आहे ते पोलिसांना प्रवेश करण्यापासून रोखलेलं होतं, त्यामुळे त्यांना सुद्धा सह आरोपी आहे ते करण्यात आलं होतं.
हो,
मात्र आता त्यांना काल न्यायालयाने तो अटकपूर्व आहे तो जामीन मंजूर केलेला आहे, अंतरिम जामीन.
बर, ठीक आहे विनायक, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या 2 दिवस आधी राष्ट्रवादी शरद पवारांचे आमदार Anil deshmukh यांच्यावर हल्ला झाल्यानं मोठा गदारोळ उडाला होता. निवडणुकीच्या तोंडावर अनिल देशमुखांवर हल्ला झाल्यानं विरोधकांनी सुद्धा हल्लाबोल केला होता. मात्र अनिल देशमुखांवर झालेला हा हल्ला खोटा असल्याचा दावा आता पोलिसांनी केलाय. विधानसभा प्रचारादरम्यान अनिल देशमुखांवर झालेला हल्ला खोटा असल्याचं पोलीस आणि फॉरेन्सिक तपासात स्पष्ट झालंय. तर या संदर्भात पोलिसांनी न्यायालयात बी फायनल रिपोर्ट सादर केलाय. या संदर्भात Anil deshmukh आज सकाळी 9 वाजता माध्यमांशी बोलणार आहेत. तर पोलिसांच्या बी फायनल रिपोर्टमध्ये नेमके काय निष्कर्ष आहेत आपण बघूयात. अनिल देशमुखांच्या कार समोरची काच ही रीएन्फोर्स तंत्राच्या सहाय्यानं तयार करण्यात आलेली होती. समोरून दगड मारल्यावर काच तडकली असती, मात्र तुटली नसती. काच तुटल्यावर जशी जखम होते तशी जखम देशमुखांना झालेली दिसत नाही. देशमुखांच्या गाडीत मिळालेला दगड हा मागच्या बाजूने आल्याचं सांगण्यात आलंय. मात्र मागच्या बाजूने आलेला दगड डोक्याच्या समोरील बाजूस लागणं अशक्य असल्याचा निष्कर्ष आहे. तर कारची काच फुटल्यामुळे कपाळावर जखम झाली होती असं Anil deshmukh यांनी स्पष्ट केलंय. आशिया चषकाच्या पारितोषिक वितरण सोहळ्यात झालेल्या गोंधळाप्रकरणी आणि विजेतेपदाची ट्रॉफी भारतीय संघाला सन्मानानं मिळण्याबाबत योग्य उत्तर आणि आश्वासन न मिळाल्यानं BCCIचे प्रतिनिधी आशिष शेलार आणि राजीव शुक्ला यांनी आशियाई क्रिकेट काउन्सिलच्या बैठकीतून सभात्याग केला अशी सूत्रांची माहिती आहे. दुबईमधल्या या बैठकीसाठी Bcci प्रतिनिधी आशिष शेलार आणि राजीव शुक्ला यांनी ऑनलाईन उपस्थिती त्यांची होती. शेलार आणि शुक्ला या दोघांनीही आशिया चषकाच्या पारितोषिक वितरण सोहळ्याच्या वेळी घडल्या प्रकाराबाबत ACCचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली अशी सूत्रांची माहिती आहे. मोहसिन नक्वी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात आशिया चषक विजेत्या भारतीय संघाचं अभिनंदन करण्याचं टाळलं, त्यावरही आशिष शेलार यांनी आक्षेप घेतला आणि नक्वी यांना त्याबद्दल जाबही विचारला. त्यानंतरच नक्वी यांनी भारतीय संघाचं आशिया चषक विजयाबद्दल अभिनंदन केलं असं सुद्धा कळतंय.
पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीच्या अभिषेकासाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यावरून आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. Vitthal rukmini यांना अभिषेकासाठी चंद्रभागा सोडून उत्तर प्रदेशातील गंगेचं पाणी आणल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते गणेश अंकुशराव यांनी केलेला आहे. विठ्ठलाच्या चरणाशी वाहणारी चंद्रभागा ही वारकरी संप्रदायाला विठुराया एवढीच प्रिय आहे. असं असताना आता विठ्ठल मंदिरात उत्तर प्रदेश येथून गंगा आणून देवाचा अभिषेक केला जात असल्याचा आक्षेप त्यांनी घेतलेला आहे.
जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा, अशी ख्याती असणारी चंद्रभागा म्हणजे एवढं महत्त्व असताना तुम्ही गंगाजल आणून उत्तर प्रदेशातनं आमच्या ह्या चंद्रभागेचं महत्त्व कमी करताय का? त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आमची मागणी आहे मंदिर समितीकडं की तुम्ही जसं गंगेच्या जलानं विठ्ठलाला अभिषेक घालता, महापूजा करता, तसं आमच्या पवित्र चंद्रभागेचं पाणी तुम्ही कमीत कमी तुमच्याकडे 1000-1500 कामगार आहेत, प्रत्येकानं तर एक एक दिवस वाटून घेतला तर त्या घागरीच्या माध्यमातून विठ्ठलापर्यंत पाणी चंद्रभागेचं येऊ शकतो.
राज्यात विविध ठिकाणी झालेली अतिवृष्टी आणि पूरपरिस्थिती तसंच काही तांत्रिक कारणांमुळे अनेक विद्यार्थ्यांना विधी 3 आणि विधी 5 वर्ष BPEd, MPEd, MEd व BEd, MEd या अभ्यासक्रमांना प्रवेश घेता आलेला नाहीये. त्यामुळे या अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ देण्यात आली आहे. 3 ते 5 ऑक्टोबर दरम्यान त्यासाठी विशेष प्रवेश फेरी राबवण्यात येईल. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हित लक्षात घेत राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षानं हा निर्णय घेतलाय. नांदेडमधील पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी आता नाशिककर सरसावलेत. किराणा किटसह इतर घर संसारोपयोगी वस्तू पूरग्रस्तांसाठी नाशिककरांच्या सहभागातून देण्यात येणार आहेत. त्यामुळे आता या पूरपरिस्थितीमध्ये अडकलेल्या नागरिकांना मदत करण्यासाठी नाशिककर सरसावलेले आहेत. नांदेड येथे देण्यासाठी तब्बल 900 किट तयार करून पूरग्रस्तांना आणि शेतकऱ्यांना मदत देण्याचा उपक्रम नाशिककरांनी हातात घेतलाय. यासाठी विविध संस्थांच्या माध्यमातून या वस्तू नांदेड येथे पाठवण्यात येणार आहेत आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम बोडखे यांनी.
पूरग्रस्तांसाठी मदत म्हणून नाशिककर देखील आता पुढे सरसवल्याचं पाहायला मिळतंय. एकूण जर पाहिलं तर या ठिकाणी संपूर्ण जे किराणाचे किट आहेत त्यासोबत काही साहित्य आहे, ते साहित्य या ठिकाणी दाखवले जात आहे किंवा ते पूर्ण या ठिकाणी घेतले जात आहेत आणि नाशिककरांच्या माध्यमातून या पूरग्रस्तांसाठी त्या ठिकाणी पाठवण्यात येणार आहेत. माझ्यासोबत संस्थेचे काही सदस्य आहेत. तर काय नेमकं असणार आहेत, कोणकोणत्या किट आहेत, आपण कुठे पाठवतोय?
त्या आपत्तीग्रस्त बांधवांसाठी जे दैनंदिन गरजेच्या वस्तू आहेत, किराणा माल असो, कपडे लत्ते असो आणि सर्व या खाण्याच्या वस्तू असो, अशा आपण सर्व त्यांना इथं आमच्या याच्याकडून आम्ही सर्व मदत करून पाठवत आहोत.
जवळपास आता हे 900 किट नाशिककरांच्या सहकार्यात उभे राहिलेले आहेत. कुठे पाठवतो? हे नांदेड जिल्हाधिकाऱ्यालयात आपण पाठवत आहोत. नांदेड जिल्हाधिकाऱ्यालयात ही सर्व मदत आपण नाशिककरांच्या वतीने सुपूर्त करत आहोत. पूरग्रस्तांसाठी आता नाशिककर देखील या ठिकाणी सरसावल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन किरण कटारेसह शुभम बोडके, ABP Majha, Nashik.
दसऱ्यासाठी झेंडूची फुलं, आंब्याच्या डहाळ्या आणि आपट्याची पानं खरेदी करण्यासाठी बाजारपेठांमध्ये सध्या ग्राहकांची गर्दी होतीये. मात्र मुसळधार पावसामुळे झेंडू उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अतिवृष्टीचा सण उत्सवांना देखील फटका बसलाय. अतिवृष्टीमुळे झेंडू फुलाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. परिणामी झेंडूच्या फुलांची आवक घटलीय. दसऱ्याच्या तोंडावर झेंडूच्या फुलांचे भाव गगनाला भिडलेत. ऐन दसऱ्यात झेंडूला मोठी मागणी असूनही शेतकऱ्यांच्या पदरी मात्र निराशा आली आहे. पुण्यातील मार्केट यार्डमध्ये झेंडूच्या फुलांची सर्वसाधारण आवक झाली आहे. पुराचा फटका बसलेला आहे, पण आवक देखील आहे. झेंडू फुलांच्या किमतीत मागच्या वर्षापेक्षा यंदा 10 रुपयांनी वाढ झाली आहे. घाऊक बाजारात झेंडू 70 रुपये ते 80 रुपये किलोनं विकला जातोय. आणि या संदर्भात आपल्या प्रतिनिधी शिवानी पांढरे यांच्यासोबत आपण अधिक चर्चा करूयात. शिवानी, आपण बघतो दसऱ्याला नेहमीच झेंडूच्या फुलांची मोठी मागणी असते, परंतु यावर्षी मात्र चित्र काहीसं वेगळं आहे.
हो, मराठवाड्यात झालेल्या पावसाचा फटका या झेंडू मार्केटला किंवा फुलांच्या बाजाराला सर्वसाधारण बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी 10 रुपयांनीच फक्त महाग झालाय. आवक जर आपण बघितली तर सर्वसाधारण आवक आहे, आवक होती आहे, मात्र इथे असलेले ग्राहकांना आहे त्यांना देखील काही प्रमाणात फटका बसलाय. कारण मराठवाड्यातली परिस्थिती आहे ती परिस्थिती वेगळी आहे आणि पुण्यातली परिस्थिती वेगळी आहे. पुण्याच्या आजूबाजूच्या परिसरात झेंडूची मोठ्या प्रमाणात शेती होते आणि त्यासोबतच आजूबाजूच्या परिसरातला झेंडू आणि मराठवाड्यातला झेंडू या मार्केट यार्ड परिसरात आणून विकला जातो आणि दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर असू दे किंवा सणासुदीच्या दिवशी इथे आवक मोठ्या प्रमाणात होते.